दो मिनिट दो मिनिट. देशाचे नेते आणि आपणा सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, पृथ्वीराज बापू जाचक, जगन्नाथ शेवाळे बापू, अविनाश घोलप, तेजसिंह पाटील, मुरली काका, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि एवढ्या प्रचंड संख्येने आलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करावं. साहेब, मी दिलगिरी व्यक्त करतो कारण तुम्ही उद्या इंदापूरला यायची आम्हाला वेळ दिली होती शेवटच्या सांगता सभेला, पण ज्यावेळेस आपण इंदापूर तालुक्यामध्ये आला त्यावेळेस या सगळ्या लोकांचा आग्रह होता की आपण संसरला यावं आणि साहेबांनी दिलेला शब्द पाळला. एवढी धावपळ करून साहेब आज इथं आले, याचा अर्थ असा आहे की आता आपले दिवस बदलणार आहेत, काळजी करायचं कारण नाही. वीस तारखेला आपण सर्वांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला आपण सर्वांनी निवडून द्यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. साहेब, आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती साखर कारखाना हा बारामती आणि इंदापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचं ठिकाण आहे, कारण इथून शेतकऱ्याचा संसार प्रपंच चालतो आणि हा नावाजलेला कारखाना आहे. साहेब, आपल्याला माहिती आहे, आपण सभासद आहे, आपल्या नेतृत्वाखाली कारखाना जोपर्यंत चालत होता तोपर्यंत कधीच अडचण आली नाही. पण आपण ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली त्यांच्याकडे गेल्यानंतर गेल्या पंचवीस वर्षामध्ये ह्या कारखान्याची जी अधोगती झाली ती साहेब आम्हा कोणाला पाहवत नाही. आणि म्हणून माझी साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे की विधानसभेला तर तुम्ही निवडून देचालच, पण त्याही पेक्षा साहेब या तालुक्यातला एक सहकारातला एक कार्यकर्ता म्हणून माझी नम्र विनंती ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं साहेबांना आहे की साहेब आपण लक्ष घाला आणि छत्रपती कारखाना वाचवा आणि शेतकऱ्यांचा चांगले दिवस आणण्याकरता आपण प्रयत्न करावा, एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांनी या ठिकाणी करतो. चिंता करू नका, साहेबांनी ठरवलंय. मी पण राष्ट्रीय स्तरावरच्या एका साखर संघाचा अध्यक्ष आहे. कारखान्याला लागणारी मदत करायची असल्यानंतर साहेब मागं असल्यानंतर एन सी डी सी वगैरे ह्या ज्या वित्त संस्था आहेत आपण त्या संस्थेमध्ये आपण काम करतोय आणि साहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं असल्यानंतर मला वाटतं कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या कारखान्यांना मदत करायला येणार नाही. आणि साहेबांची तर भूमिका अशीच असते, कारखाना कोणाच्याही ताब्यात असो किंवा कोणीही चेअरमन असो, पण त्या शेतकऱ्याकरता साहेब कायम काम करत असतात. आणि म्हणून शेतकऱ्याचा नेता म्हणून, शेतकऱ्याचा एक प्रतिनिधी म्हणून साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये एक सन्मान निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण ह्या एवढ्या संख्येने इथं आलेलात. मी आपला अधिक काय वेळ घेणार नाही, कारण उद्या आपली मोठी सभा होणार आहे. सगळ्याला विनंती आहे, नाहीतर आज इथं साहेब आले म्हणून उद्या आपण इंदापूरला येणार नाही असं करू नका, कारण तिथला कार्यक्रम म्हणजे आपल्याला इंदापूर तालुक्यातला गद्दारांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. आज साहेब हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. आपल्या ह्या सरकारने साहेब शेतकऱ्यांच्या करता पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलं. तीन महिने झालं अनुदान आमच्या खात्यात जमा झाले नाही. नुसत्या घोषणा द्यायचं काम चाललेलं आहे. वीज बिल माफ केली म्हणून सांगितलं, आम्हाला वीज बिलाचे आकडे आता हाय असे यायला लागलेले आहेत. त्यामुळं कुठलंच शेतकऱ्यांच्या भल्याचं काम झालेलं नाही. आणि म्हणून आज साहेब शेतकरी हवालदिल झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती, आपण युट्यूबवर बघत असाल, गेले दहा बारा दिवस झालं महाराष्ट्रामध्ये एकाच नेत्याचा आवाज चालतोय, तो म्हणजे आदरणीय पवार साहेबांचा आवाज चालतोय. आणि कुठल्याही भागातल्या सभा आपण बघा, काल साहेब आपली वाईला सभा झाली आणि वाईच्या उमेदवार कोण आहेत माहिती आपल्याला? या संसर गावातल्या निंबाळकर कुटुंबातल्या एक आमच्या भगिनी, त्यांना पवार साहेबांनी वाईला उमेदवारी दिलेली आहे. आपण सर्वांनी साहेबांचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. म्हणजे ही दृष्टी कोणाकडे आहे? ही दृष्टी फक्त पवार साहेबांकडे आहे. आणि काय साहेबांना ह्या वयामध्ये करायचंय? फक्त बिघडलेली महाराष्ट्रातली विस्कटलेली घडी ही बसवायचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून दोन दिवस राहिलेले आहेत, जीवाचं रान करा. सगळी मंडळी एका व्यासपीठावर आहेत, कोणाबद्दल कोणी शंका घेऊ नका. सगळेजण ताकदीनं पवार साहेबांचं नेतृत्व स्वीकारून आपण एकत्र आलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण काम करू. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आदरणीय साहेबांनी मार्गदर्शन करावं असं विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.